मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता या बैलगाडा शर्यत क्षेत्राचं एक आदर्श म्हणून ओळखलं जातात असे तात्या. आणि बघा, प्रसिद्ध तर खूप मिळवायची असते, पण ती मिळवून ती टिकवणे कशी, ती तात्यांकडनं शिकायला पाहिजे. तात्या नमस्कार.
नमस्ते.
आज सुंदर म्हणजे सर्वांचा लाडका बॉस पहिल्या फेऱ्याला तुम्हाला कधीच निराश नाही करत आणि कुठेतरी चांगला असा गट काढलाय, काय बोलाल?
हां, का गट चांगला काढला, चांगला पळाला आज.
बरोबर. आणि विशेष म्हणजे ना, प्रत्येकाची एक आतुरता असते सोबत कोण पळणार, पण आज तुम्ही घरचा साथ पळवण्याचा निर्णय.
नाही, आज आम्ही खूप काही मोठी अशी डेअरिंग केली आणि बैलालाही बैल बा नको त्यांचा फोन येत होते. अरे पण मग आपला घरचा साज पळवलेला काय वाईट आहे, म्हणजे नाही का. वजीरच्याही कॅटेगरीतली नव्हती ती, काय वजीरच्या खालच्या दारातली बैल सुंदर मागत होती. म्हणलं आपली आपली घरचीच पळूया आपण.
बरोबर आहे.
पळाली चांगली गाडी.
छान पळाली. ड्रायव्हरचं कौतुक काय कराल?
ड्रायव्हरने खूप काय सुंदर आणि प्लॅनिंगनी गाडी आणली, कारण का तर ती गाडी कडानी पळणं म्हणजे जोक नाही ना.
बरोबर आहे.
त्यांनी एकदम सुंदर गाडी आणली.
बरोबर आहे.
हुशार आहे आमचा छोट्या.
बरोबर. किती वर्ष झाली तात्या या वर्षात आणि सातत्याने तुम्ही असतात? आता मला वाटतं मी तर 2-3 वर्ष झाली.
ज्या दिवसापासून मैदान चालू झाले त्या दिवसापासून ह्या मैदानात प्रत्येक वर्षी पळतोय तो, एकही मैदान खाडा नाही.
सुंदर पळतोय. बरोबर आहे. आणि कुठेतरी बघा, आज खूप सारे लोक आता बघितले तुम्ही सेल्फी करायला येतात, कुठेतरी एक आदर्श घेतला जाईल, तात्या कोण होते आणि तात्या काय होते, काय बोलाल?
नाही, हेच प्रेम आहे ना हो. आदर्श म्हणण्यापेक्षा बैलगाडी क्षेत्राला कसं चांगलं वळण लागेल, कशी चांगली शिस्त लागेल, ह्याच्याकडे खूप काही आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि ते त्याच हिशोबाने आपण सर्व प्रेक्षक वर्ग असतील किंवा त्याचे चाहते असतील त्याबरोबर सगळ्यांबरोबर त्याच गोष्टीने प्रेमाने, कारण त्याच्यावर जेवढं प्रेम करतात तेवढं माझ्यावर पण करतात. मग मी लोकांनाही प्रेम दिलं पाहिजे ना. हे सगळं समीकरण एकत्र आलं की होत असतं ते.
बरोबर आहे. म्हणजे बघा, येणाऱ्या कालामध्ये खूप नवीन नवीन गाडा मला घडतील आणि कुठेतरी आता तुमच्याकडनं इथं येतात बैलाला बघायला, कुठेतरी ते काहीतरी शिकून जातील आज इथं आल्यानंतर काय.
हो, 100% शिकून जाईल. संयम पाहिजे माणसाला. हार जीत ही ठरलेली असते, प्रत्येक वेळेसच आपली जीत होईल असं काही नाही. हार पचवायची पण माणसात क्षमता पाहिजे, आणि ज्यावेळेस तुम्ही हार पचवसाल त्यावेळेस विजयाच्या बाजूने तुमची वाटचाल कुठं चालू चालू राहते. आणि आता नवीन पिढी आहे, थोडं रक्त गरम असतं, चालतं तेवढं.
बरोबर आहे. तात्या, खूप लोकांची एक, आता मी तर मुंबईचा युट्यूबर आहे नक्कीच, बघा भरपूर वर्ष झाली मुंबईला सुंदरला बघितलं नाही, पूर्वीचा काल गाजून गेलाय तो.
येणार आहे, येणार ह्या वर्षी येणार आहे. कारण आमचे मित्र फडकेशेठ गेल्यामुळं नाही आलो अजून मी मुंबईला, पण ह्या वर्षी 100% सुंदर मुंबई लवकर येईल पळायला.
लवकरच. बरोबर. आता आयोजकांचं एक नवीन काही उपक्रम राबवला यावर्षी, जसा पेडगावला नियम करला, एकच पावती, त्याच्यावर गाडा मालकांची नावं, हे मग काहीतरी नवीन.
आज पण चांगलं आलं, छान झालं, म्हणजे शिस्त लागली हो. हे एक पावती, बैलांची नावं, कारण प्रत्येक मालकाने 10-10 पावत्या टाकायच्या, कुठंतरी ॲडजस्ट करायचं, पळायचं.
ज्याच्यात दम आहे, ज्याच्यात पळायची ताकद आहे तो राहणार, पळणार आहे. आणि ह्या गोष्टी झाल्या पाहिजे सातत्याने प्रत्येक मैदानात.
बरोबर, प्रत्येक मैदानामध्ये झाल्या पाहिजे. तर त्या कडेनं पळण्याचा सुरुवातीला तुम्ही बोललं कुठं खाऊ गोष्ट नाही, म्हणजे किती वर्षाचा अनुभव कडेनं पळण्याचा काय सांगाल?
ह्या मैदानावर आलो ना तसं कडनीच पळतोय आम्ही, मध्ये कधीच नाही आम्हाला
<laughs> बरोबर आहे,
कडनीच पळतोय. गट कडनी, सिमी कडनी, सगळं कडनीच आम्ही करतो.
बरोबर आहे. सेवागिरी महाराजांकडून काय अपेक्षा केली आहे
द्या आजच्या शेवटचं वर्ष आहे त्याचं पळण्याचं, आता इथून पुढं पळल ना पळल हा नंतरचा पार्ट आहे.
माग?
पण महाराजांना केली विनंती आम्ही, नतमस्तक झालो त्यांच्या पुढं की आज गुलाल पडू द्या त्यांच्यावर, बाकी काही नाही.
बरोबर. सोबत वजीर पळाला बघा, कुठेतरी तुम्ही सांगितलं की त्याच्यापेक्षा खालच्या लेवलचं पैरं होतं, पण कुठेतरी एक मान मिळवलं वजीरनी पण, आज काय बोलाल म्हणजे सोबत पळलं.
नाही नाही पळतो तो, तो ह्याच्या गळ्यामध्ये चांगला पळतो आणि पळाला आज, छान पळाला.
तात्या एकच दावणीची जेव्हा दोन बैलं पळतात ना, तर समालोचक बघा तिथं एक भावाभावांचा साज पळतोय, ते ऐकून कसं वाटतं, काय बोलाल?
मन प्रसन्नच होतं ना. आज मला सांगा ना तुम्ही, घरचा साज पळाल्यानंतर आपल्याला टेन्शनच राहत नाही ना. सगळंच घरचं, ड्रायव्हर बसून तर बैलांपर्यंत सगळी पोरं करणारी धरणारी सगळी आमची एकाच ग्रुपमधली, त्यामुळे काय अडचण नाही येत आणि छान वाटतं.
छान वाटतं. तमाम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं गाडा मालक आल्यात, काय तुम्ही त्यांना म्हणजे एक मेसेज देणार की कसं आपण पुढं हा खेळ करायला पाहिजे?
संयमाने हा इथून पुढं बैलगाडी क्षेत्र संयमाने केलं तरच टिकल. सगळ्यांनी संयम ठेवून हार जीत पचवण्याची ताकद ठेवायची.
बरोबर. चला आता जास्त वेळ नाही घेत, तुम्हाला आजच्या गुलालसाठी मी शुभेच्छा देतो, आपण नंतर पण बोलूया.
धन्यवाद.
मित्रांनो बघा, सातत्याने 3 वर्षे कडेने पालून या वर्षी सुद्धा तात्यांचा बॉस म्हणजे सुंदर बॉस त्यांनी चांगला असा गट काढलाय आणि तो पण आपल्या स्वतःच्या भावाला घेऊन म्हणजेच वजीर. आज मुंबई झाली, महाराष्ट्र झाला, सुंदरचा खूप मोठा नाव, खूप मोठा काल झालाय आणि कुठेतरी आता तात्याने आपल्याला आताच मागे सांगितलं कुठेतरी कदाचित हा शेवटचा वर्ष असू शकतो त्याच्या पळण्याचा. आणि सेवागिरी महाराजांकर एक अपेक्षा केली आहे की यावर्षी आपल्या सुंदरला गुलाल मिळावा, सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद नक्कीच मिळावा. तुम्ही पण नक्कीच कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला काय वाटतं यावर्षी सुंदरचा गुलाल व्हायला पाहिजे. आणि प्रत्येकाची एक आशा असते बघा, आता येणाऱ्या कालामध्ये आता जर यावर्षी शेवटचा पळणारा वर्ष असला सुंदरचा, तर आपल्याला पुढच्या मैदानामध्ये किंवा पुढच्या वर्षी सुंदर हा कमी मैदानामध्ये पळताना दिसेल, कारण कुठेतरी एक सेलिब्रिटी म्हणून त्याला बोलावला जाईल. आणि आजच्या गुलालसाठी आपण त्याला शुभेच्छा देऊया. चला, आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता सुंदरला बघायला आलेली लोक बघा चाऱ्या बाजून, कारण कायम एक आदर्श म्हणून बघितला जातो सुंदरकडे आणि त्याच्या आजूबाजूला जमणारी ही गर्दी तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो थोडक्यात तात्याशी आता बोललोय मी आणि जसे जसे काही अपडेट येतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. नक्कीच सुंदरला आजच्या गुलालसाठी आपण प्रत्येकाने शुभेच्छा द्यावा. आणि तात्यांनी बघा आता आपल्याला सांगितली कुठेतरी माहिती की कदाचित हा शेवटचा वर्ष पण असू शकतो त्या पलाचा, म्हणजे ते रिटायरमेंटचं काही प्लॅनिंग असेल, पण कुठेतरी हा वर्ष सुंदरने गाजवावा असं प्रत्येकाला वाटतंय. आणि त्याच्या आजूबाजूला लोक जमतात, त्यानुसार प्रत्येकाची इच्छा सुद्धा आहे की सुंदरने गुलाल घ्यावा. आणि ज्या अर्थात गट काढलाय खरोखर एक पाहण्यासारखा होता, कडेने पळून गट काढणं खूप कठीण गोष्ट असते आणि ते पण घरचा साथ म्हणून. तर सुंदरला आपण शुभेच्छा देऊया आणि पुढचे काही अपडेट असेल ते तुमच्यावर पोहोचूया. चला.